नमस्कार. आज सुंदरसा शाही विवाह सोहळा संपन्न होत आहे. या निमित्तानं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उपस्थित आहेत. आमदार बाबर साहेबांच्या चिरंजीवांचं लग्न, खरं पाहिलं तर प्रसादजींचं लग्न आणि पौर्णिमाचं लग्न आहे. चव्हाण कुटुंबीय आणि सन्माननीय बाबर कुटुंबियांच्या निमंत्रणास उपस्थित दादा राहिलेले आहेत. दादा, काय सांगता?
नमस्कार. माझे आणि महादेवराव बाबरांचे बरेच वर्षाचे संबंध आहेत. ते आमदार असताना आम्ही एकत्र काम पण केलेलं आहे. राजकारणामध्ये अनेक चढउतार असतात, परंतु सर्वसामान्य लोकांना आपलंसं करून त्यांना जवळ करणं, त्यांच्याशी चांगले संबंध ठेवणं, ह्याच्यामध्ये महादेवराव बाबर हे अतिशय मनमिळाऊ त्यांचा स्वभाव. सर्व जाती धर्माच्या लोकांना त्यांनी कायम आपलंसं करण्याचं काम केलं. आणि त्यांनी मला विनंती केली होती की अजित, माझ्या घरातलं प्रसादचं हे शेवटचं लग्न घरातलं आमचं आहे, तुम्ही जरूर त्या लग्नाला या. थोडीशी माझी वेगळी अडचण होती म्हणून मी थोडं लवकर आलो. आणि चिरंजीव प्रसाद आणि तसंच ची सौकान आमच्या चव्हाण साहेबांची, मधुकररावांची नात पौर्णिमा, हिचा पण शुभविवाह होता. मधुकरराव चव्हाण आणि आम्ही अनेक वर्ष विधिमंडळामध्ये आमदार म्हणून एकत्र काम केलं, राज्य सहकारी बँकेमध्ये एकत्र काम केलं आणि अतिशय सगळ्यांशी त्यांचाही स्वभाव मनमिळाऊ अशा पद्धतीनं त्यांची नातेचं हे लग्न आहे. आणि त्यांनी पण मला सांगितलेलं होतं की अजित, या लग्नाला तुम्ही जरूर आलं पाहिजे. त्याच्यामुळं आज मी या लग्नाला <coughs> चिरंजीव प्रसादांची संसार पौर्णिमा या दोघा उभयतांना शुभ आशीर्वाद देण्याच्या करता आलेलो होतो. माझं त्या दोघांना देखील त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं, अतिशय उत्तम प्रकारे संसार त्यांनी करावा अशा मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा आहेत. त्या निमित्तानं आमचे पुणेकर आणि तुळजापूरकर यांचं एक नवीन नातं ह्याच्यातून निर्माण झालेलं आहे आणि ते नातं असंच पुढं चिरकाल टिकत राहावं, टिकून राहावं अशाही प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा उभयतांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.